नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि आज येत ना माझी जी कोंबडी आहे, तर कोंबडीला मी गेली 21 दिवसापूर्वी खुडूक झाली होती ती, तर तिच्याखाली मी अंडे ठेवली होती. तर तिच्याखाली मी ठेवली होती 17 अंडे ठेवली होती, 17. तर ह्या 17 अंड्यांमधून तिनं काल संध्याकाळी त्यातून पिल्ले बाहेर काढली आहेत. तर मी काल संध्याकाळी तिला काही बाहेर नाही घेतलं तिच्या पिल्लांना आणि आत्ता मी तिला बाहेर घेणार आहेत. तर तुमच्यासोबत शेअर करत आहेत की चला बघू आपण तिने किती पिल्लं काढली आहेत आणि तिची पिल्ली कशी आहेत, म्हणजे चांगली आहेत की मेलेली आहे किंवा किती तिनं अंडे उरवलेत, हे सर्व तुमच्यासोबत शेअर करत आहेत. आणि हे बघा, वातावरणामध्ये ना आज खूपच थंडी आहेत, म्हणजे गार हवा सुटली आहेत आणि थंडी पण खूप वाजत आहेत. आणि तिकडे रोप आहेत कोबीचं. तुम्ही या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी रोपाच्या वरती टाकले आहे, साड्या लावल्या आहेत त्यांना रोपाला ऊन लागू नये म्हणून. पण मग हवेमुळं आहेत ना त्या साड्या अक्षरशः पडून जात आहेत. तर मग सारखं त्याला ठीक करणं यात माझा दिवस जात आहेत. तर ठीक आहेत, आता बघूयात जास्त वेळ न घालवता तुम्हाला कोंबडीचे पिल्लं दाखवते मी, किती पिल्लं काढली आहे ते. चला तर मग बघूयात आपण. आणि इकडे बघा, हे बघा, ही आहे ती कोंबडी. आणि माझ्या कोंबडीने बघा किती पिल्ले काढले आहेत ते. आणि मी व्हिडिओ शूट करत असले ना तर रस्ते आणि येणाऱ्या जाणाऱ्या खूप गाड्या असतात, ट्रॅक्टर येतो, गाडी येते, मग त्या आवाजामध्ये तुम्हाला काही आवाज येत नाही माझा. तर मग थोडंसं थांबवून घेतलं मी. आणि हे बघा, ही आहे ती कोंबडी. आणि आता तिना काल आणि बघा ती कशी वरती बघती आहेत, कारण की तिला आता बाहेर घेऊन आली आहेत ना, तर मग तिचं असं लक्ष आहे की वरती कोणी म्हणजे कावळा वगैरे किंवा कोणी इतर पक्षी बसलेला नाही आहेत ना. तर हो, ते बघा वरती कावळा बसलेले आहेत, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, दिसत नाहीत का मला आता, म्हणजे तुम्हाला दिसणार नाही या झाडांमधून, हलतोय तो वरती. तर वरती कावळा बसलेला आहे. तर कोंबडीचं सगळं लक्ष वरती. काय हो. आणि इकडे बघा, इकडे मी अशी ठेवली आहे जाळी आणि जाळीमध्ये असा पेपर अंथरला आहे. तर पेपरवर बघा ना किती मस्त विठ्ठलाची मूर्ती आहेत. हे बघा, राजा पंढरीचा विठ्ठल, अगदी मस्त अशी फुल मूर्ती आहे ते बघा. पण आता काय करणार आहे, तोच पेपर इथे अंथरला गेला. मी आता बघितलं, इथे कोंबडीला घ्यायचं होतं तेव्हा बघितलं मी, किती छान आहे बघा. आणि असं कॅरेट घ्यायचं आणि कॅरेटमध्ये मी ते कॅरेटमध्येच ठेवत असते पिल्लं. आता आपण कोंबडीला इकडे ठेवूयात. आणि कोंबडी ना हात लावून देणार नाही, कारण लगेच टोचा मारायला आपल्याला ती पिल्लांना हात लावायला गेला का.
हे बघा, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13 आणि 14. 17, सॉरी, 17 अंड्यांमधून 14 पिल्ले बाहेर काढली आहे. आणि हे बघा, इकडे आहे भगर. तर भगर तिला खायला टाकूया. सारून झालं नाही का हो? सकाळपासून सारीत आहे का? आता पाणी आलं ना. व्हिडिओ हा काय ना काय करायचं, बसायचं. पिल्लं काढले ना त्या कोंबडी ना, कालच काढली. मग त्यांना खायला भगरच टाकले ना अगोदर. हा, त्यांना असं दुसरं खाता येत नाही, तांदूळ बिंदूळ. लय बारके बारके राहते ना. 4-5 दिवस भगरच द्यायची. हा हा, आता यांना काय माहित किती पैसे झाले. हा, शुभमला सांगाल ना फोनवर, काही नाही एवढं. शुभमला सांगाल किती पैसे झाले, काय झाले. आणि आता इतक्यात आहे ना, माझ्या जाऊबाई आहेत ना, त्या आल्या होत्या आणि मग त्यांच्याशी मी बोलत होती. त्या म्हणे व्हिडिओ चाललाय का? म्हटलं हो. आणि हे बघा, एक अंड तिकडे खराब आहे त्या बॉक्समध्ये, या बॉक्समध्ये एक अंड खराब आहेत. आणि हे बघा, हे एक अंड आहेत, तर हे अंड चांगलं आहेत मला असं वाटत आहे. आणि माझ्याकडे आता दुसरी एक कोंबडी खुडूक बसवलेली आहे, तर मी तिच्या खाली आता हे अंड ठेवणार आहेत. तर आपण तिच्याखाली ठेवूयात, कारण की हे अंड उबवून मग ती याच्यामधून पिल्लू नक्की काढणार आहेत. तर हे बघा, इकडे ठेवले आहेत हे अंड. आणि ही जी भगर आहेत ना, ही भगर मी आता टाकत आहे कोंबडीला. हे बघा, आणि इकडे बघा कसे मस्त खात आहेत. हे बघा, कोंबडी ना त्यांना शिकवते कसं खायचं कसं नाही ते. तर तुम्ही बघितलं असेल, 14 पिल्ले आहेत ही. किती मस्त पिल्ले आहेत ना. आणि दुसरं म्हणजे एक सांगायचं झालं तर माझ्या ह्या ज्या कोंबड्या आहेत ना, एक खानदानी कोंबड्या आहेत, म्हणजे त्या खानदानी कोंबड्या आहेत, म्हणजे त्या पिल्लं आहेत ना, भरपूर जास्त अंड्यांमधून पिल्लं काढतात. नाहीतर बघा, काही काही कोंबड्या अशा आहेत की त्या अंड्यामधून पिल्ले काढतच नाही किंवा अगदी एक दोन काढतात.
तर इना पूर्ण तब्बल 14 पिल्ले काढली आहेत, चांगली आहेत. आणि आत्ता ह्या पिल्लामध्ये आहेत, ह्या अंड्यात पिल्लू आहेत. तर आपण हे अंडं ठेवणार आहोत दुसऱ्या कोंबडीखाली. चला मग आता ठेवूयात, तुम्हाला ती पण कोंबडी दाखवते मी, चला. आणि हे बघा, इथे मी दुसरी कोंबडी बसवलेली आहेत, तर तिच्या खाली आहेत अंडी आहेत. तर आपण हे अंडं पण तिच्याखाली ठेवणार आहोत. ते बघा, मी आता टाकून दिलं, ते आता बरोबर तिच्या पंखाखाली त्या अंड्याला घेईलच. हे बघा, आणि ती हात लावून देत नाही, अशी लगेच गागते आणि टोच मारते. तर तिच्याखाली ठेवून दिले आपण हे अंडं. बघू आता 2 दिवसामध्ये पिल्लू निघतं की नाही निघत ते. ते आता बरोबर तिच्याखाली कवर करून घेईल थोड्या वेळानं. आणि हे बघा, मी इथे ठेवलं आहे कोंबडीला गुळाचं पाणी. तर गुळाचं पाणी का, तर गुळाचं पाणी दिल्याने ह्या पिल्लांना कुठल्याही प्रकारचा आजार वगैरे होत नाही किंवा एखादं पिल्लू मेलं वगैरे जात नाही. तर हे बघा, पाणी पण ठेवले, आता पाणी पण पितील ते थोड्या वेळानं.
आणि आता ह्या कोंबडीनं सुरुवातीला जेव्हा पिल्लं जन्माला येतात त्याच्यानंतर लगेच कसं कशा पद्धतीनं खायचं किंवा पाणी कसं प्यायचं हे 2-3 दिवस त्या पिल्लांना शिकवत असते. आणि पिल्लं पण लगेचच शिकतात आणि अगदी लगेचच ते खायला सुरुवात करतात. आणि सुरुवातीला मी त्यांना पहिले 8 दिवस किंवा एक 10 दिवस त्यांना इथे गुळाचं पाणी द्यायचं. तर गुळाचं पाणी काय द्यायचं, जेणेकरून त्यांनी जे खाल्लेलं आहे खाल्लेल्याचं व्यवस्थित पचन व्हावं किंवा त्यांना इतर आजार होऊ नयेत, त्यांची अन्ननलिका साफ व्हावी यासाठी सुरुवातीला त्यांना एक 8 ते 10 दिवस गुळाचं पाणी दिलं जातं. कारण की त्यांना गुळा थ्रू एक कॅल्शियम भेटतं आणि कुठलंही पिल्लू दगावलं जात नाही किंवा मेलं जात नाही. त्यांची पचनक्रिया आहे ती व्यवस्थित होते गुळामुळे. त्याच्यानंतर तुम्ही एक चिमूटभर, चिमूटला खूप कमी थोडी हळद पण देऊ शकता. आणि मी माझ्या कोंबड्यांचा जो पण म्हणजे ह्या गावरान कोंबड्या आहेत तर यांच्यामध्ये इतका आजाराचं प्रमाण फार कमी प्रमाणात असतं. आणि पण मी जर म्हणजे जेव्हा पण ह्या गावरान कोंबड्या आजारी पडल्या ना तर यांचा प्रत्येक जो इलाज आहे तो मी म्हणजे जो उपचार आहे त्यांच्यावर करण्याचा तो मी घरगुती पद्धतीनं करत असते. उदाहरणार्थ गूळ किंवा हळद किंवा आपला कडुलिंबाचा पाला, तर यांनीच त्यांच्यावर उपचार करत असते. कारण की ज्या हायब्रिड कोंबड्या आहेत त्यांना म्हणजे मेडिकलमधले जे व्हेटरनरी शॉपमधले जे गोळ्या औषधं आहेत किंवा जे डोस वगैरे आहेत ते लागतात, तसे या कोंबड्यांमध्ये नाहीत. आणि त्यानंतर मी हे बघा या कोंबड्यांना खाली टाकलं आहेत, कारण की पेपरवर काय झालं, पेपरवर यांची चोच मारून मारून पेपर फाटून गेला. त्याच्यानंतर मी इथे खाली जमिनीवरच टाकलं, म्हटलं जमिनीवरच ठेवूयात. आणि दुसरं म्हणजे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ही कोंबड्या आहेत ना, ह्या माझ्या सर्व कोंबड्या, तर त्यांच्या ज्या पिल्लं आहेत पिल्लांना अगदी व्यवस्थित सांभाळतात. म्हणजे अगदी अक्षरशः मुंगूस असो साप असो तर कोणालाही जवळ येऊन तिथे नाही, म्हणजे शत्रूला जवळ येऊन तिथे नाही. कारण की जशी एक तुम्हाला माहीत असेल आई कशी असते, आई स्वतः मरते पण आपल्या पिल्लांना वाचवते असं बोललं जातं, तर ते अगदी खरं आहे. म्हणजे जीवापाड ही जी कोंबडी आहे तिच्या पिल्लांची काळजी घेत असते. प्रत्येक वेळेस ती सावध असते की आपल्या पिल्लांना कसं सांभाळायचं म्हणून ते, त्याच्यामुळं इतकं मला पण टेन्शन नसतं पिल्लांचं. कोंबडी आणि पिल्लं हे दिवसभर म्हणजे मोकळे फिरतच असतात, तर दिवसभर यांचं हेच चाललेलं असतं, खायचं पाणी प्यायचं आणि मस्त सावलीमध्ये मस्त हिंडायचं. आणि मग नंतर आपोआपच संध्याकाळच्या वेळेस ते त्यांच्या जे पण त्यांना बॉक्स वगैरे मी केलेले आहेत तर त्याच्यामध्ये जाऊन ते आपोआपच बसतात, म्हणजे कोंबडीच त्यांना घेऊन तिथे येते. आणि हे बघा असं वाटतं ना हे किती क्यूट छोटे छोटे पिल्लं आहेत ना, असं वाटतं त्यांच्याकडे बघतच राहावं. किती बघितलं ना तरी मन भरत नाही, कारण की खूप छान आहे, खूप छान उड्या मारतात. हे बघा आता माझी मुलगी ना त्यांना पकडण्याचा प्रयत्न करत आहेत, पण ते इतके चपळ ना
की लवकर हातामध्ये येतच नाहीत.
आणि आता तुम्हाला संध्याकाळचा व्हिडिओ मी दाखवत आहे. संध्याकाळच्या वेळेस हा जो व्हिडिओ आहे तो आहे 19 फेब्रुवारी म्हणजे शिवजयंतीचा. तर शिवजयंतीच्या दिवशी मला काही म्हणजे आता 2-3 दिवस झाले शिवजयंतीला, मला कामानिमित्त एडिटिंग करायला भेटलंच नाही, वेळच भेटला नाही व्हिडिओचा, आणि त्यासाठी मी आत्ता एडिटिंग करत आहेत. आणि माझ्या मुलींना शिवजयंतीच्या म्हणजे याच्यामध्ये पार्टिसिपेंट केलं होतं, तर तिचा डान्स होता. तर तिचा डान्स हा उद्या आहेत, आज नाही आहेत, कारण की आमच्या इथे शिवजयंतीचे लागोपाठ 5 दिवस 5 फंक्शन ठेवले होते. सांस्कृतिक कार्यक्रम, त्याच्यानंतर वसंत हंकारे यांचं व्याख्यान, त्याच्यानंतर होम मिनिस्टर कार्यक्रम आणि त्याच्यानंतर 2 बहिणींचं कीर्तन पण आहेत. तर पुढील जे व्हिडिओ आहेत ना ते पण तुम्ही बघा, त्याच्यामध्ये पण हे जे मी सांगितले 5 दिवसाचे कार्यक्रम ते पुढील तुम्हाला काही व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहेत, तर नक्की बघा. वसंत हंकारे यांचं जे व्याख्यान आहेत खूप छान आहेत, तुम्ही ऐकलेलं असेल, ज्यांनी नाही ऐकले त्यांच्यासाठी मी आता व्हिडिओ बनवत आहेत, उद्या बनवाल व्हिडिओ, तर नक्की बघा. आणि माझ्या मुलीचा पण डान्स आहे, पण तो उद्या आहेत. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला हा डान्स ऐकवायचं झालं म्हणजे व्हॉइस ओव्हर न टाकता तुम्हाला ऐकवायचे झालं तर मग त्याच्यामध्ये कॉपीराईट येतो, म्हणून मी इतकं नाही तुम्हाला ऐकवत.
आणि इकडे बघा, इथे माझी मुलगी आणि मी इथं बसलेली आहे साईडला. आणि माझ्या मुलीचा पण डान्स आहे, पण तो उद्या आहे, तर उद्याचा व्हिडिओ पण नक्कीच बघा. तुम्हाला माझ्या मुलीचा पण खूप छान, म्हणजे तिनं खूप छान डान्स केला आहे, तुम्हाला बघायला भेटेल तिथे.
म्हणतात ना, नियतीच्या मारीत पडा पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. म्हणूनच तर नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे श्री तुकोबाराय दिवसभर हातात खराटा घेऊन गाव स्वच्छ करायचे आणि रात्री
मंडळ यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक देते.
किती पाठ केलं बघितलं ना?
यानंतर विराज, जागेवर जा बाळा.
आणि गावातले जे व्यक्ती आहेत किंवा जे गावातल्या ज्या संस्था आहेत किंवा जे ग्रुप आहेत, तर त्यांच्याकडनं इथे मुलांना बक्षीस दिलेलं जात होतं. म्हणजे ज्यांचा पण डान्स आवडला किंवा ज्यांचं व्याख्यान वगैरे आवडलं, भाषण आवडलं, तर त्यांना इथे जे ग्रामस्थ आहे त्यांच्याकडनं बक्षीस भेटत होतं पैशाच्या स्वरूपामध्ये. तर हे बघा, अगदी असे मस्त डान्स झालेले होते सर्व मुलांचे. अगदी छोटे छोटे मुलं होते, पण खूप छान शिवाजी महाराजांचे डान्स किंवा जे भाषण आहे ते केलं होतं. अगदी अंगावर शहारे आणण्यासारखे इथे व्याख्यान भाषण होते. खूप मस्त कार्यक्रम झालेला आहे आणि उद्या पण खूप छान कार्यक्रम आहे. वसंत हंकारेंचं व्याख्यान आहे, ते पण नक्की बघा उद्याच्या व्हिडिओमध्ये.
गाडी काढ, चाल.
आणि आत्ता आम्ही चाललो आहोत घरी, कारण की कार्यक्रम संपलेला होता. आणि हे बघा, शिवाजी महाराजांचं डेकोरेशन किती छान मस्त केलेलं आहेत ना. तर अजून 2-3 दिवसाचे पण जे प्रोग्राम आहेत खूप छान छान होणार आहेत. तुम्हाला नक्कीच मी व्हिडिओ थ्रू दाखवायचा प्रयत्न करेल, नक्की बघा. उद्याचं व्याख्यान पण खूप छान आहेत. तर ठीक आहेत, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.